जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान प्रणित स्वस्वरूप संप्रदाय यांच्या वतीने योगिता दंत महाविद्यालय खेड येथे रक्तदान शिबिर संपन्न झालं. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने संपूर्ण राज्यात 4 जानेवारी ते 19 जानेवारी पर्यंत रक्तदान शिबिराचं महाकुंभ आयोजित करण्यात आले. 14 जानेवारी पर्यंत 88,000हून अधिक रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या. खेड तालुक्यामध्ये एकूण 3 रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली. यामध्ये काळकाई देवी मंदिर भरणे येथे झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये 127 रक्तकुपिका संकलन झालं, तर परशुराम हॉस्पिटल येथे 188 रक्तकुपिका संकलन झालं. योगिता डेंटल महाविद्यालय येथे 59 रक्तकुपिका संकलन करण्यात आलं. असं एकूण 375 रक्तकुपिका संकलित झाल्या असल्याची माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी योगिता दंत महाविद्यालयाच्या CEO Pol, प्राचार्य जाधव, योगिता विधी महाविद्यालयाचे प्राचार्य बोंद्रे, तसेच मुख्य पीठ नाणीजधाम धर्मक्षेत्र प्रमुख दत्तात्रय मोरे, पीठ अँब्युलन्स प्रमुख विलास बेंद्रे, जिल्हा युवा अध्यक्ष महेश भरणे, जिल्हा पीठ प्रमुख सौरभ चाळके, कार्यकर्ते अंकिता शिगवण, तालुकाध्यक्ष दगडू नेवरे, तालुका सचिव रुपेश गोसावी, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख स्वप्नील निकम आणि तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी Dnyandeep Gangadhar Sonawane, General Secretary of Yogita Dental College. आज आमच्या कॉलेजमध्ये जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्था यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर अत्यंत सुंदर पद्धतीने पार पडले. त्याचबरोबर या रक्तदान शिबिरास युवा आणि आमचे स्टाफ मेंबर यांचे खूप प्रमाणात मोठा प्रतिसाद आम्हाला दिसला आहे. 70हून जास्त रक्तदान आज आमच्या कॉलेजमध्ये पार पडले. हे रक्तदान शिबिर 4 जानेवारी ते 19 जानेवारी पूर्ण देशभरात करण्यात आले. त्याचप्रमाणे आज 15 तारखेला आज आमच्या कॉलेजमध्ये हे पार पडले. या रक्तदान शिबिरास खूप प्रमाणात मोठा प्रतिसाद मिळावा अशीच आमची शुभेच्छा आणि आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर वर्षा जाधव मॅम आणि CEO doctor Hemangi Pol ma'am यांचे पण आमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.